नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून Maharashtra मध्ये Marathi विरुद्ध हिंदी असं वातावरण तयार होतंय. काही दिवसांपूर्वी Maharashtra नवनिर्माण सेनेने मराठीमध्ये बोलण्याचा आग्रह काय बँकेतल्या कर्मचाऱ्यांना केला होता. त्यानंतर याचं देशभरामध्ये वादंग उभं राहिलं आणि आता राज्य सरकारने एक जी आर काढला आहे की शाळेमध्ये हिंदी भाषा शिकवणं हे शाळेने सक्तीचं केलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे मित्रांनो, Maharashtra मध्ये Marathi भाषेला पहिली प्रायोरिटी मिळालीच पाहिजे, याच्यामध्ये कुठंही दुमत नाही आहे. आणि जे लोक म्हणतायत की हिंदी ही राष्ट्रीय भाषा आहे, त्या लोकांना माहिती नाही आहे की भारताला कुठलीच राष्ट्रीय भाषा नाही आहे. आपल्या देशाची जी चांगली गोष्ट हीच आहे की अनेकता में एकता, विविधतेतून एकता ही आपल्या देशाची खरी ओळख आहे. आपल्या देशामध्ये बावीस अधिकृत भाषा आहे. त्यामध्ये बंगाली, डोगरी, भोजपुरी, Marathi, कोकणी, मल्याळम, तमिळ, तेलुगू, तुलू यासारख्या भाषांचा यामध्ये समावेश आहे आणि प्रत्येक भाषेचा त्या त्या ठिकाणी सन्मान आहे. दुसरीकडं Maharashtra नवनिर्माण सेनेचा मराठीचा जो आग्रह आहे तो आग्रहसुद्धा योग्य आहे. कारण जर Maharashtra मा मराठीचा आग्रह हा Maharashtra मध्ये नाही करायचा तर मग कुठल्या राज्यामध्ये करायचा? हिंदी जर कोणाला बोलायची असेल तर हिंदी बोलण्यापासून कुणीही कोणाला रोखत नाही आहे, पण त्या राज्याच्या राज्यभाषेचा, त्या राज्याच्या राज्यभाषेची जी गरिमा आहे ती गरिमा ठेवलीच गेली पाहिजे, याच्यात कुठेही दुमत नाही आहे. मित्रांनो, तमिळनाडूमध्ये तमिळ भाषे जितका त्याच्या भाषेसाठी कडवट आहे, बंगालमध्ये बंगाली भाषेत जितका त्याच्या भाषेसाठी कडवट आहे, मल्याळम म्हणजे केरळमध्ये मल्याळी भाषेसाठी जेवढा मल्याळम माणूस हा कडवट आहे तितकाच Marathi माणसाने सुद्धा कडवट राहिला पाहिजे, याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही आहे. दुसरी गोष्ट राहिली हिंदी आणि मराठीच्या वादाची, तर मित्रांनो हिंदी जास्त राज्यांमध्ये बोलली जाते, मान्य आहे, हिंदीचा पण सन्मान तिच्या जागेवरती आहे, पण Marathi भाषेचं स्वतःचं एक कल्चर आहे. Marathi भाषा ही जवळपास सहा राज्यांमध्ये बोलले जाते. लोकांना, खूप कमी लोकांना माहिती आहे की आपली Marathi भाषा ही Maharashtra बाहेर सहा राज्यांमध्ये बोललं जातं. गुजरातमध्ये Marathi भाषा जवळपास बारा तेरा लाख लोकं बोलतात, मध्य प्रदेशमध्ये लोकं बोलतात दहा बारा लाख बोलतात, छत्तीसगडमध्ये मित्रांनो एक दीड लाख लोकं Marathi भाषा बोलतात, कर्नाटकमध्ये दहा बारा लाख लोकं Marathi भाषा बोलतात, गोव्यामध्ये मित्रांनो बारा लाख लोकं ही Marathi भाषा बोलतात. म्हणजे Maharashtra बाहेर सहा राज्यांमध्ये Marathi भाषा बोलली जाते. मित्रांनो, आपलं कल्चर, आपली संस्कृती, जर आपण आपल्या भाषेसाठी जर आग्रह जर नाही राहिलो तर मित्रांनो आपल्या भाषेवरती गद्दांतर यायला वेळ लागणार नाही. कारण हिंदीला माझा विरोध नाही, पहिलीच गोष्ट मी स्पष्ट करतो, मी कुठल्याही भाषेचा अनादर करत नाही, पण प्रत्येकाने आपल्या मातृभाषेसाठी कडवट राहिलं पाहिजे. आज तुम्ही बघा आपल्या देशामध्ये काय परिस्थिती आहे, म्हणजे Maharashtra मध्ये जर बघितलं, Maharashtra पुरतं Marathi शाळांची पटसंख्या मोठ्या संख्येने कमी होती. हं.
त्यानंतर Marathi भाषेचा मान सन्मान आपल्या राज्याच्या राजधानीमध्ये, ज्या मुंबईला, आणि ही Marathi भाषा ही मुंबई Maharashtra हे काही सहज सोपं मिळालेलं नाही आहे. याच्यासाठी आपल्या एकशे पाच लोकांनी, एकशे पाच हुतात्म्यांनी संयुक्त Maharashtra चळवळीच्या वेळी बलिदान दिलेले आहे. हा खूप मोठा त्याग केलेला आहे. तेव्हा हा Maharashtra, ही Marathi भाषा आपल्याला एक मे एकोणीसशे साठ साली भेटलेली आहे. हे काय साधं सोपं सरळ आपल्या ताटात आणून टाकलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, या देशामध्ये राज्यांची जी निर्मिती झालेली ही भाषेवर प्रांतरचनेवरती निर्मिती झालेली. हां, म्हणजे एकोणीसशे त्रेपन्नला तमिळ मद्रास प्रेसिडेन्सी त्यावेळेस होती, तमिळनाडू प्रांत होता. त्या तमिळनाडू प्रांतामध्ये एक व्यक्ती उपोषणाला बसला आपल्या तेलुगू भाषिकांसाठी वेगळ्या राज्याची मागणी करण्यासाठी. त्याचा जीव गेल्यानंतर नेहरू सरकार खडबडून जागं झालं एकोणीसशे त्रेपन्नला. त्यावेळेस एकोणीसशे त्रेपन्नपासून ह्या देशभर भाषेवर प्रांतरचनेला सुरुवात झाली. देशभर भाषेवर प्रांतरचनेला सुरुवात झालेली एकोणीसशे त्रेपन्नला. ही काय आज आणि काल झालेलं नाही आहे. आणि आज तुम्ही बघा की Marathi भाषिक जे कर्नाटकमध्ये राहत आहेत सीमा भागामध्ये, ते किती वर्ष झाले संयुक्त Maharashtra चळवळीपासून ते बेळगाव, निपाणी, कारवारचा संयुक्त Maharashtra चा लढा देत आहेत ते. हां, मग त्यामुळं Marathi भाषा टिकावी, Marathi भाषा रुजावी यासाठी Marathi भाषेचा आग्रह Maharashtra मध्ये करणं हे योग्य आहे. आणि माझं तर हेच म्हणणं आहे की जो Maharashtra त राहतो त्यांनी Marathi शिकलीच पाहिजे. कारण उद्या जर तुम्ही तमिळनाडूमध्ये गेलात तर तुम्हाला तमिळ भाषा ही पहिली यायलाच पाहिजे. तुम्ही त्या भाषेमध्ये कम्युनिकेशन केलंच पाहिजे, तुम्ही ती भाषा शिकलीच पाहिजे. त्यानंतर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे कन्नडी. कन्नडी भाषा, जितका कन्नडी माणूस, जितका कन्नडिगा माणूस, तुम्हाला आठवत असेल एक संघटना आहे कन्नड रक्षिणी वेदिके नावाची, तिचे व्हिडिओ येत राहतात, तिच्या बातम्या येत राहतात की ते लोक कन्नड भाषेसाठी किती आंदोलन मोठ्या प्रमाणामध्ये कर्नाटकमध्ये करत असतात. हां, ते त्यांच्या भाषे भाषेसाठी एवढे कडवट आहेत ती लोकं, कन्नड रक्षण वेदिकेचे लोकं, ते वेळोवेळी आंदोलन करतात, वेळोवेळी आपली भूमिका मांडत असतात. आणि काही लोकं म्हणतायत की भाषेच्या आडून या देशाचे तुकडे करण्याची षडयंत्र काही लोकं आखतायत. तर मित्रांनो, त्यांच्यासाठी मी सांगतो की आपल्या देशाची जी ओळख आहे ती हीच आहे की विविधतेमधून एकता. आपल्याकडं हजारो भाषा बोलल्या जातात. म्हणजे तुम्ही जर ट्रायबल लँग्वेज जर Maharashtra मध्ये जर बघितलं तुम्ही तर प्रत्येक रिजनची भाषा वेगळी आहे. पश्चिम Maharashtra मध्ये वेगळी Marathi बोलतात, कोकणामध्ये मालवणी बोलतात, कोकणी बोलतात, वेगळी Marathi बोलतात. मुंबईमध्ये आगरी लोकांची वेगळी भाषा आहे. तुम्ही खानदेशात गेला तर तिथं वेगळी भाषा, अहिराणी, वऱ्हाडी अशा असंख्य भाषा आपल्या Maharashtra मध्ये बोलतात ना. त्यानंतर आपल्या छोट्या छोट्या ज्या कास्ट आहेत तिथंसुद्धा वेगळ्या भाषा बोलल्या जातात. पण ते सगळं एकत्र येऊन तो एक सुंदर जो आपण म्हणतो ना वेगवेगळ्या फुलांचा एक गुलदस्ता, वेगवेगळ्या फुलांचा एक गुच्छ तयार झाला आहे, तसा आपला देश आहे, तो गुच्छ आहे. आणि हे जे तमिळ, तेलुगू, मल्याळम ह्या ज्या सर्व भाषा आहेत, Marathi भाषा आहे, gujrati भाषा आहे, त्या त्या भाषेंचा तो एक एक वेगळी सुंदरता आहे, त्याची एक वेगळी ओळख आहे. तमिळ भाषेचा एक वेगळा इतिहास आहे. तमिळ भाषा ही या ब- देशातली सर्वात जुनी भाषा आहे, पाच हजार वर्षापूर्वीचा इतिहास आहे. Marathi भाषासुद्धा तमिळ भाषेच्या खालोखाल जुनी भाषा आहे आणि Marathi भाषा बोलणं किंवा Marathi भाषेचा आग्रह करणं त्यामध्ये काही चुकीचं नाही आहे. आता पुढारी लोक, राजकारणी लोक राजकारण करतील, ठीक आहे, पण सामान्य माणसाने सुद्धा आपल्या आपल्या भाषेसाठी कडवट राहिलं पाहिजे. कारण मुंबईमध्ये, Maharashtra मधल्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये आज अशी परिस्थिती आहे की मराठा Marathi माध्यमांमध्ये मुलं शिकवत नाही पालक, Marathi भाषा बाहेर बोलत नाही आहे. भाजी आणायला गेले, दुकानात गेले, हॉटेलमध्ये गेले की सगळीकडेच मुंबईमध्ये तर सर्रास हिंदी चालते, सर्रास मुंबई या हिंदी आपण म्हणतो तिथे सर्रास मुंबईमध्ये चालते. मी असं म्हणत नाही की हिंदी भाषा वाईट आहे, पण प्रत्येकाने आपल्या भाषेसाठी कडवट राहिलं पाहिजे. Marathi भाषा ही आपली अस्मिता आहे, ती नुसती भाषा नाही आहे. आणि Marathi भाषा सहज सोपी भेटली नाही आहे. आणि Marathi भाषेचं कल्चर हे खूप रिच आहे मित्रांनो. आज आपलं संत वाङ्मय तुम्ही बघा, जे आपल्या कुसुमाग्रजांनी, पु ल देशपांडेंनी ज्या भाषेवरती संस्कार केलेत, ज्या Marathi भाषेचा जी गोडवी, आणि Marathi भाषा शिकायला लिहायला अवघड नाही आहे. Marathi लिहि लिहि लिहायला ही देवनागरी लिपी, Marathi भाषा लिहिताना ही हिंदी आणि Marathi सेम आहे लिहायला देवनागरी लिपी. त्यामुळं Marathi भाषा हिंदीनंतर ज्याला हिंदी येतं, लिहिता येतं, वाचता येतं, त्याच्यासाठी Marathi भाषा शिकणं ही सोपं आहे, इवन तमिळ, मल्याळम बाकीच्या भाषां शिकण्यापेक्षा. त्यामुळं उगाच काही, आणि पहिली गोष्ट म्हणजे सरकारने सुद्धा आता हिंदी शिकवतात शाळेमध्ये, कंपल्सरी शिकवतात. आम्हाला सुद्धा, आम्हाला तर संस्कृत पण होतं, बरोबर, संस्कृत पण चांगली भाषा आहे, सगळ्यांची ती आई आहे, मान्य सगळ्या गोष्टी. आम्हाला पण संस्कृत होतं, आम्ही पण हिंदी शाळेमध्ये शिकलो आहे. पण ते जी आर काढणं किंवा त्याच्या हे करणं, मग ते मला असं वाटतं की मुंबई महानगरपालिका डोक्यात ठेवून यांचं काय राजकारण चाललं का काय, है ना, हे असंही असू शकतं. पण Marathiचा आग्रह करणं हे याच्यामध्ये कुठेही चूक नाही आहे. Maharashtraमध्ये Marathi पाटी लागलीच पाहिजे, Maharashtraमध्ये Marathi बोललंच गेलं पाहिजे, Maharashtraमध्ये जी डायलटोन आहे ही Marathiमधून ऐकू गेलीच पाहिजे, याच्यामध्ये काहीही चुकीचं नाही आहे. त्यामुळं जे लोक याच्यासाठी राजकारण करत असतील ते त्यांच्या निवडणुकीचं राजकारण बघावं, आहे ना, त्यांना फक्त तेवढा धंदा आहे, त्यांनी ते करावं. पण भाषेचा सन्मान हा ज्या त्या राज्यामध्ये राखला गेला पाहिजे. गुजरातमध्ये gujratiचा सन्मान राखला गेला पाहिजे, पंजाबमध्ये पंजाबी भाषेचा सन्मान तिला तितकंच महत्त्व आहे, Maharashtraमध्ये Marathi भाषेचा, तमिळनाडूमध्ये तमिळ भाषेचा, इव्हन कर्नाटकमध्ये कन्नडी असेल, तुलू असेल, या सर्व भाषांचा सन्मान राखला गेला पाहिजे. ज्या त्या राज्यांमध्ये जी ती भाषेचा सन्मान राखलाच गेला पाहिजे ना. हं? यामध्ये वावगं काय? आणि जे म्हणतात देश तोडायचं षडयंत्र आहे, मित्रांनो, हे शक्य नाही आहे. आपला देश तुटू शकत नाही आणि अशा गोष्टीवरून तर तुटूच शकत नाही, ठीक आहे. पण एक याच्यामध्ये गोष्ट महत्त्वाची मला असं वाटतं की मराठीचा आग्रह करणं आणि मराठीची बळजबरी करणं यामध्ये फरक आहे, बरोबर. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही शिका, पण तुम्ही जर मुद्दामून जर करत असाल तर मी बोलणारच नाही. तुम्ही एका महत्त्वाच्या पदावरती आहे. प्रत्येकाला हिंदी बोलता येत नाही हो. ग्रामीण भागामध्ये तुम्हाला मी सांगतो, आमच्या खेडेगावामध्ये लोकांना येत नाही हिंदी, म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना. त्यांच्या बँकेमध्ये गेल्यानंतर तिथं जो दुसरा इतर भाषिक जो अधिकारी असतो, कम्युनिकेशन करायला त्यांना खूप अवघड होऊन जातं. मग अशा वेळेस त्या अधिकाऱ्याने दोन शब्द निदान जे बोली भाषेतले जे सर्रास वापरातले शब्द आहेत ते तर शिकून घ्यावे. हां, एवढंच फक्त माफक गोष्ट आहे. यामध्ये राजकारण करायचं ते पुढाऱ्यांचं काम आहे, पण आपण सामान्य माणूस म्हणून आपली जबाबदारी आहे की आपण आपली भाषा टिकवली पाहिजे, आपण आपल्या भाषेसाठी कडवे राहिले पाहिजे, आपण आपले पुस्तकं वाचले पाहिजे, आपण आपले चित्रपट बघितले पाहिजे, आपण आपल्या दुकानांवरती Marathi पाट्याच लागल्या पाहिजे. त्यानंतर आपल्या जे साईनबोर्ड आहे त्यामध्ये पहिली प्रायोरिटी ही Marathi भाषेला दिली पाहिजे. यामध्ये कुठेही दुमत नाही आहे. आणि जे लोक वाद घालतायत पुढारी, त्यांचं ते काम आहे, त्यांचा तो धंदा आहे. धन्यवाद.